नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्य जेव्हा दुःख, अडचणी आणि प्रश्नांनी व्यापलेलं असते तेव्हा मार्ग सापडणं कठीण होऊन जातं. आज आम्ही अशा एका व्यक्तीची कथा तुमच्यासमोर घेऊन आलो आहोत ज्यांनी केवळ संत रामपालजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने आपल्या जीवनातील सर्व दुःखांवर मात केली आणि एक नवीन दिशा मिळवली. दल्लू सागर कश्यप, सातारा जिल्ह्यातील साधारण कुटुंबातील व्यावसायिक, पूर्वी देवी देवतांच्या परंपरागत पूजेत रमलेले होते. त्यांचं जीवन साध्या माणसाच्या पलीकडे भरलेल्या दुःखांनी व्यापलेलं होतं. मुलांच्या आरोग्याच्या समस्या, कुटुंबातील ताणतणाव आणि व्यसनांच्या दुष्टचक्रात अडकलेलं आयुष्य. मात्र एका दिवसाने त्यांच्या जीवनाचा वेगच बदलला. त्यांच्या बहिणीने त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या आध्यात्मिक ज्ञानाची ओळख करून दिली. ज्ञानगंगा पुस्तक वाचल्यानंतर आणि सत्संग ऐकल्यानंतर दल्लूजींच्या मनाला नवीन प्रेरणा मिळाली. त्यांनी 2017 साली संत रामपालजी महाराज यांची नामदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या जीवनात चमत्कारिक बदल घडले. मुलाच्या आजारातून मुक्तता, व्यसनांचा पूर्णतः त्याग आणि आर्थिक स्थैर्य मिळालं. तर कसा झाला हा परिवर्तनाचा प्रवास? त्यांच्या जीवनातील अनुभव ऐकून तुम्हालाही प्रेरणा मिळेल. चला ऐकूया दल्लू सागर कश्यप यांच्या जीवनाचा हा विलक्षण प्रवास त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब सर.
आपलं नाव?
दल्लू सागर कश्यप.
आपण कुठून आलात?
सातारा जिल्हा, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
भंगारची व्यवसाय आहे सर.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
23/4/2017.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
आपला जो घरात हिंदू समाजाला देवी देवतांची पूजा होतं ते पूजा मी करत होतो.
संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला?
आमची एक बहीण गोवामध्ये होती आणि आमच्या अगोदर त्यांनी संत रामपालजी महाराजांची उपदेश घेतली होती, त्यांना फायदा झाला. तर मला अति दुःख होतं, कष्ट होतं. माझ्या बहिणीला माहीत पडलं की आमच्या भावाला कष्ट आहे, तर त्यांनी मला फोन करून विचारलं की दादा मी तुला एक पुस्तक पाठवतो, ते पुस्तक वाच. तर मी पुस्तक सगळे नाही वाचलं, थोडाफार वाचलं. तर बहिणीला फोन करून विचारलं की पुस्तक तर मी नंतर वाचू, थोडाफार वाचला पण तू मला सांग काय करायचे. तर आमची बहीण म्हणलं की नाही, आम्ही जो भक्ती करतं तो भक्तीमध्ये तुम्हाला भक्ती करायचे. म्हणजे ठीक आहे, आम्ही तयार आहे करायला भक्ती. तर तो बहीण म्हणला की तुम्ही गोव्यामध्ये या आणि तिथे आपण उपदेश घेतला. पण तेव्हा नवीन नवीन मी होतं, मला काय कळत नव्हतं. भक्तीबरोबर मी नाही केला, माझे खंडित झाला, माझे काय फायदा नाही झाला. तर परत माझी बहीण म्हणली की दादा तुम्ही भक्ती करता का व्यवस्थित? मी म्हणलं नाही, भक्ती तर माझे नाही होत, माझे सगळे खंडित झालेले आहेत. तर आमचे बहीण म्हणले की परत एक काम करा, तुम्ही जावा पुण्याला आणि तिथे परत तुम्ही शुद्धी करून घ्या. मला परत उपदेश भेटला ते आपला 23/4/2017मध्ये. तेव्हापासून मी भक्ती करायला लागला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपली जी बहीण आहे ती गोव्यामध्ये राहते आणि त्यांनी आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल माहिती दिली. त्यांनी आपल्याला ज्ञानगंगा पुस्तक वाचण्यासाठी आग्रह धरला, संत रामपालजी महाराजांचं सत्संग ऐकवलं आणि आपल्याला प्रेरणा झाली, म्हणून आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांचा मार्ग स्वीकारला त्यानंतर आपल्याला आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये त्याचप्रमाणे आपल्या परिवारामध्ये काय काय लाभ प्राप्त झालेत किंवा काय काय आपल्याला अनुभव आलेत?
सर, आपल्याला फायदा भरपूर भेटला. पहिला तुम्हाला सांगतं की आपल्याला तर एक मोक्ष भेटलं. मला 3 संतान होतं. 3 संतानमध्ये 2 संतान कालाने घेऊन गेला, राहिले एक संतान. तर ते पण फारसा आजारी होतं आणि त्याचे डोक्याला मार लागलं होतं, त्याच्यामुळे आजारी झाला. त्याच्या जरा मेदबूट जरासा हलका झाला तो. त्याच्यानंतर आमचे चुलत भाऊ एक होतं, जमिनीचे वाद होतं माझे त्याचे, ते जरासा तांत्रिक आहे माझे चुलत भाऊ. आणि त्यांनी काय केले, माझे पोरावर काहीतरी तांत्रिक रूपानं ते भूतप्रेताचे केला. तेव्हापासनं माझे पोराला जसं फिट येतं ते प्रमाणानं त्याला फिट यायला लागला, चक्कर येऊन जमिनीत ते पडत होतं. त्याच्यानंतर मग आमच्या बहिणीला गोव्याला कळलं की नाही भावाचे असं असं म्हणजे घटना घडलेली आहेत. मग ते बहिणी जे ना संत रामपालजी महाराज शरणमध्ये पाठवलं. तेव्हापासनं ते आमचे पोराला ते दुखानं मुक्ती मिळाली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपला जो मुलगा आहे त्याला जी काही व्याधी होती, जे काही मिरगी यायची, जे काही फिट यायचे आणि त्यासाठी आपण बरेचसे उपयोग केले, बरेचसे त्यासाठी उपचार घेतले, त्याचप्रमाणे आपण देवी देवतांची पूजासुद्धा केली, परंतु त्यातून आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाहिजे तसं समाधान मिळालं नाही, लाभ मिळाला नाही. याच्याविरुद्ध आपल्या बहिणीने आपल्याला सुझाव केला, एक सल्ला दिला की आपण संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घ्यावा, त्यांच्याकडनं गुरुदीक्षा घ्यावी.
तरच आपल्याला लाभ मिळेल, म्हणून आपण त्यांच्या शरणात आले आणि सहपरिवार आपण त्यांच्या शरणात आलात. तर त्यानंतर आपल्या मुलाला त्या रोगापासून मुक्तता मिळाली असं आपलं म्हणणं आहे. मला हे विचारायचं आहे की हा जो लाभ आपल्याला झाला त्या व्यतिरिक्तसुद्धा आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आणखीन काही अनुभव किंवा चमत्कार बघावयास मिळाले का?
जी हां सर, अनुभव चमत्कार तर मला भरपूर परमात्माने गुरु महाराजने दिलेले आहेत. कोरेगाव तालुक्यात रहिमतपूरला पुस्तक सेवा होतं. तर आपण गाडी मोटरसायकल घेऊन गेला आणि त्या गाडीमध्ये अगोदर पेट्रोल 1-1.5 लिटर होतं, त्याचे नंतर पण मी 100-125 रुपयेचे पेट्रोल टाकला. सेवा झाल्यानंतर सगळे भगत लोकने आपल्या आपल्या घरी गेला, मी पण आपल्या घरी जायला लागला. तर कोरेगावमध्ये आला. कोरेगाव आल्यानंतर 2 किलोमीटर मी पुढे गेला की आमचे गाडीचे पेट्रोल संपली. तर आम्ही टाकी बघून बघितले तर पेट्रोल नाही. तर माझ्या थोडासा लई दुःख वाटला की मी म्हणलं की आता पेट्रोल नाही, हे सूर्यास्त झाला, आता 15-16 किलोमीटर मला अजून इथे पुढे जायचे वाटरला आणि इथे मागे 4 किलोमीटर कोरेगावला जायचे, 3-4 किलोमीटर आता काय करायचे, मला घामच सुटायला लागला. तर तरी पण आम्ही निराश होऊन आपण गाडी मागे फिरवला आणि हळूहळू जायला लागला. तर थोड्या वेळानं एक समजा आधा किलोमीटर गेल्यानंतर आणि आमचे मनात एवढे आला थोडासा की परमात्माचे काय आहेत चुकी आहेत, चुकी माझी आहेत. एकच मिनिटात एक स्कूटी आली आणि डायरेक्ट 70 वर्षाचे वयीमध्ये होतं. त्यांनी विचारलं मला की का पेट्रोल संपला का? मी म्हणलं की आमच्या मनात म्हणलं की अरे माझे गाडीचे पेट्रोल तर संपलेले आहेत, पण तुम्हाला कसं माहीत की पेट्रोल संपले? आमच्या गाडी पंक्चर पण होऊ शकते, वायर पण तुटू शकतो, काय पण होऊ शकतो, पण तुम्हाला डायरेक्ट आपल्या आपल्या मनात म्हणला डायरेक्ट तुम्हाला कसं काय माहीत पडलं की पेट्रोल संपलं? तरी पण मी म्हणले ठीक आहे बाबा, सांगितले त्यांना की हां माझे पेट्रोल तर नम्रता मी सांगितलं हां माझे पेट्रोल तर संपलं. त्यांनी एक पेप्सीची बाटली होती अर्धा लिटरचे, ते एक पेप्सी बाटली पेट्रोल भरलेले होतं. त्यांनी डिग्गी उघडलं, पेट्रोल काढला आणि पेट्रोल काढल्यानंतर त्यांनी मला हातात दिले, मला टाका पेट्रोल. पेट्रोल टाकल्यानंतर मी काय म्हणलं आपल्या मनात म्हणलं की किती पैसे देऊ, 100 देऊ, 200 देऊ, 50 देऊ, किती देऊ? बरं ठीक आहे चला असू द्या, 100 रुपया देतो, त्यांना काय घ्यायचे तर ते घेणार. तर त्यांनी मला काय सांगितले पैसे द्यायच्या अगोदर की 30 रुपया छुट्टा असला तर द्या, असं शब्द मला 2 वेळा त्यांनी सांगितले. मी मला असं का म्हणतं, ही मला आधा लिटर पेट्रोल आहे 30 रुपया म्हणतं, मग ठीक आहे चला बा काय असेल 30 रुपयाचे पेट्रोल, मग 30 रुपया आपण दिले. तर गाडीला पेट्रोल टाकल्यानंतर मी किक मारायला लागले, ती पण थांबले होतं आणि जोपर्यंत माझी गाडी स्टार्ट नाही झाली तोपर्यंत ते थांबले होतं. चौथं केक मग माझी गाडी उठली, स्टार्ट झाली आणि का माझे पुढे पुढे ते चालले, मी पण त्याच्या मागे मागे आहेत. आणि एक आधा किलोमीटर दूर दूर गेल्यानंतर एक दहिने साईडला आम्ही निघालो होतो माघारी माझे कोरेगाव साईडला. तर <clears throat> आधा किलोमीटर गेल्यानंतर एक बारका 10 फुटाची गली होती, गलीमध्ये ते स्कूटर त्यांनी फिरवलं आणि मी पण त्यांची पाठीमागे आहेत. पण तो गाडी फिरतं फिरवतं ना ते गायब झाले, निपत्ता झाले, ते आपल्याला दिसलं नाही. मग थोडासा माझे डोळ्याला पाणी यायला लागला. मला की परमात्मा आपल्याला आले होतं, आपल्याला पेट्रोल देऊन गेले, पण आपण जरासा चुकलो इथे. आपल्याला म्हणजे परमात्माचे दर्शन झाली पण आम्ही परमात्माला ओळखला नाही.
सर, बऱ्याचदा असं बघायला मिळतं की बरेचसे व्यसनाधीन लोक असतात, त्यांचंसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर व्यसन सुटतं. मला हे विचारायचं की आपल्यालासुद्धा असं काही कुठल्या प्रकारचं व्यसन होतं का आणि आजच्या कंडिशनला आपण ते व्यसन करत आहात का?
आम्ही तर सर तंबाखू, बिडी, सिगरेट, गांजा, भांग, मटण, दारू सगळी आपण करत होतं. एवढी करत होतं की आमचे बायको पोरा इतकं लोक दुःख त्यांना होत होतं, त्यांना मारायचे, हाणायचे, शिवा द्यायचे, लई दुःख होतं. त्याच्यानंतर आमचे जो बहिणी आमचे मला संत रामपालजी महाराज शरणमध्ये घेऊन गेली आणि उपदेश जेव्हा मी घेतले तेव्हापासनं तंबाखू, दारू, बिडी, सिगरेट, गांजा, भांग, मटण, मच्छी ही सगळी आपल्याला बघायची इच्छा पण नाही करत.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्यालासुद्धा जे जडलेलं जे काही व्यसन होतं, जसे आपण मांसभक्षण करत होतात, विडी तंबाखू, त्याचप्रमाणे दारूचं सेवनसुद्धा आपण करत होतात, या सर्वातनं आपल्याला संत रामपालजी महाराजांनी बाहेर काढलं. तर ह्या आपल्या अनुभवातून त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला बरेचसे शारीरिक, मानसिक, आर्थिक स्वरूपात बरेचसे लाभ झाले. तर या सगळ्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे गरजवंत आहेत, आपले जे मित्रपरिवार आहेत, त्याचप्रमाणे TV चॅनलच्या माध्यमातून आजचा जो कार्यक्रम आज श्रोतावर्ग बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
संदेश तर मी काय देऊ शकत नाही, पण हात जोडून प्रार्थना करणार मी, ह्या भक्तीमध्ये तुम्हाला ज्या पाहिजे ते तुम्हाला भेटणार, फक्त तुम्ही मर्यादामध्ये राहिले तर. आणि मलासुद्धा पण परमात्माने भरपूर दिलेले आहेत. हा सत्संगमध्ये दहीवडीला मी येत होतो मोटरसायकलवर, दोन आमचे घरचे सदस्य येत होतं मोटरसायकलवर, 2 किंवा 3 आपण येऊ शकतो. 1 वर्षाचे आत आपल्याला परमात्मा छोटा हाती दिले आणि तो हातीनं आपण धंदा पण करतो आणि का सत्संगमध्ये घेऊन जातो आपला सेवाला पण. या आपला ही सद्भक्ती करा आणि संत रामपालजी महाराज के शरणमध्ये तुम्हाला काय जे पाहिजे तुम्हाला तो मला भेटणार.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज समाजाने संत रामपालजी महाराजांची भक्ती समजून घ्यायला हवे आणि त्यांच्या मार्गात येऊन आपल्या जीवनाचा उद्धार करायला हवं, तर ह्या भावनेतनं एखादा वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला हवी, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
टीव्हीमध्ये सत्संग येतं, ते सत्संगमध्ये खाली जो पट्टी चालती आणि पट्टीमध्ये जो आहे ना मोबाईल नंबर येतं आणि ते नंबर तुम्ही फोन करा. आणि का आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी सेंटर नामदान केंद्र आहे ते ठिकाणी तुम्ही जाऊ उपदेश घेऊ शकतो.
सर, जसं तुम्ही सांगतात की TV चॅनलच्या माध्यमातून आज TVच्या स्क्रीनवर काही मोबाईल नंबर फ्लॅश होत आहेत, त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळते आणि तेथे जाऊन तो व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकतो. तर मला हे विचारायचं की ह्या नामदीक्षेसाठी, या गुरुमंत्रासाठी त्या व्यक्तीला किती पैसे मोजावे लागतात?
पैसे तर भगतजी काही लागत नाही, एक रुपया लागत नाही, एक पैसासुद्धा लागत नाही. फक्त आपला शरीर घेऊन जायचे केंद्रावर आणि का तिथे तुम्हाला फ्री उपदेश भेटणार.
धन्यवाद.
सत्साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.